रात्रीच्या जेवणासाठी मी इथे मस्त असा बेत बनवतीये. त्यामध्ये आलू सोया पुलाव बनवतीये, पण अगदी वेगळ्या पद्धतीचा, म्हणजे नेहमीसारखा बनवतीये पण शेवटी त्याच्या मी एक वेगळा ट्विस्ट देणार आहे, त्याच्यामुळे या पुलावची चव अजून दुप्पट होते. तर माझ्याकडे वेळ होता त्यामुळे सोया चंक्स मी इथे पाण्यामध्ये भिजत टाकले होते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये थोडेसे शिजवून घ्या, म्हणजे ते पटकन सॉफ्ट होतील. पाण्यातून हे सोया चंक्स मी पिळून काढले आहेत. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला बटाटा नसेल घालायचा तर फक्त सोया चंक्स इथे वापरले तरी चालेल, बटाटा नाही घातला तरी चालेल. बटाट्याच्या फोडी करून त्या मी पाण्यात टाकते. बटाटा पाण्यातून काढून या सोया चंकमध्ये घालायचा आहे. यामध्ये आता एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. दही घालायचं आहे 3 चमचे. दही थोडंसं आंबट असलं पाहिजे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. यामध्ये आता बारीक कट केलेली कोथिंबीर आणि बारीक कट केलेला पुदिना घालायचा आहे. चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. हळद अर्धा छोटा चमचा, 2 चमचे कुठल्याही ब्रँडचा biryani मसाला इथे वापरायचा आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही थोडंसं कमी वाटलं तर अजून यामध्ये एखादा चमचा दही घालू शकता. हे सगळं मी इथे छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपल्याला मॅरिनेट व्हायला थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. मॅरिनेट होतोय तोपर्यंत इथे मी एकदम पातळ असा लांब कांदा कट करून घेते आहे. कट केलेला कांदा हाताने छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. हा आपल्याला तळून काढायचा आहे, त्यासाठी एकदम छान पातळ कट करून घेतला आहे आणि पूर्ण हा आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता मी इथे biryani किंवा पुलाव बनवण्यासाठी एक भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये बऱ्यापैकी तेल घालायचं आहे. सुरुवातीला कांदा तळून काढायचा आहे, त्यासाठी यामध्ये मी थोडंसं जास्त तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा आहे. सगळा कांदा मी घालत नाही आहे, थोडासा कांदा नंतर लागणार आहे त्यासाठी ठेवला आहे. थोडा कांदा यामध्ये तळून काढायचा आहे. कांदा लवकर तळून निघण्यासाठी यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आहे. अधेमध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत इथे मी तांदूळ धुवून घेते. 2 कप तांदूळ मी इथे घेतला आहे. कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, इंद्रायणी असेल किंवा बासमती तांदूळ, कुठलाही तांदूळ इथे घेतलात तरी चालेल. कांदा अधूनमधून परतून घ्यायचा आहे आपल्याला. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून तो मी बाजूला ठेवलेला आहे. कांद्याचा इथे कलर बदलला आहे, हलकासा लाईट गोल्डन दिसला की तो बाहेर काढायचा, कारण गरम असतो, अजून तो गरम आहे तोपर्यंत त्याचा अजून कलर तो थोडासा पुढे जाऊ शकतो, त्यामुळे अलीकडे असतानाच तो मी कांदा तळलेला बाजूला काढून घेतला आहे. आता यातलं मी जास्तीचं तेल थोडंसं काढून घेते बाजूला आणि यामध्ये थोडंसंच तेल ठेवायचं आहे.
यास गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत मी, तमालपत्र घालायचं आहे आणि एक लांब कट केलेला कांदा घालायचा आहे. एक कांदा पुरेसा आहे. हा कांदा मी यामध्ये आता परतून घेते. कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्त्यामुळे छान फ्लेवर येतो, त्यामुळे कढीपत्ता आवर्जून यामध्ये घाला. कांद्याचा ब्राऊन कलर झाला की यामध्ये मॅरिनेट केलेले सोया चंक्स आणि बटाटा घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं एखाद मिनिट यामध्ये परतून घ्यायचं आहे. सोया चंक यामध्ये परतून घेतल्यामुळे त्यामध्ये जे दही किंवा मॅरिनेट केलेले मसाले आहेत ते यामध्ये छान असे मुरतात आणि व्यवस्थित असे शिजले जातात. म्हणजे biryani किंवा पुलाव खाताना त्यामध्ये त्याची जी चव आहे ती मस्त लागते, मसाल्यांची किंवा थोडीशी आंबटसर अशी चव छान लागते. आता हे एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर धुवून घेतलेला, पाणी निथळून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी पाणी घालते. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी मी इथे वापरतेय. गरम केलेलं पाणी मी यामध्ये घातलंय. तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ देखील घातलंय, पण ते मी दाखवायचं विसरले. मीठ घालायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून हा भात किंवा तांदूळ व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे शिजतंय तोपर्यंत या biryani ची किंवा पुलावची चव अजून दुप्पट होण्यासाठी याला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे याला एक मस्त वेगळा असा एक ट्विस्ट देणार आहे. त्यासाठी इथे मी केळीचं पान घेतलंय. हे पान आपल्याला पहिल्यांदा पाणी टाकून थोडंसं स्वच्छ करून घ्यायचंय, पुसून घ्यायचंय. हे केळीचं पान आपल्याला थोडंसं सॉफ्ट मऊ करण्यासाठी गॅसवरती थोडंसं धरायचं, म्हणजे त्याचा कलर बदलला नाही पाहिजे. थोडंसं हलकंसं हे सॉफ्ट करून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्यामध्ये आपल्याला काही बांधता येतं व्यवस्थित, ते फोल्ड करता येतं, कट होत नाही. त्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, अगदी जास्त नाही. हे गरम न करता बांधायला गेलो हे केळीचं पान तर ते व्यवस्थित फोल्ड होत नाही, त्यामुळे थोडंसं सॉफ्ट होणं गरजेचं असतं. आता इथे एका बाजूला आपला पुलाव देखील छान असा शिजला आहे, तो मी बाजूला ठेवते आणि त्याच गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीचे एक स्टँड ठेवायचं आहे. आता इथे आपण पाहताय मस्त अप्रतिम असा soya aloo pulao तयार झाला आहे. हा पुलाव तुम्ही असाच देखील खाऊ शकता, पण अजून याची चव दुप्पट होण्यासाठी इथे मी केळीच्या पानाला तूप लावून घेते. इथे आपण पाहताय केळीचं पान गॅसवरती गरम केल्यामुळे छान असं सॉफ्ट झालंय. तूप लावल्यानंतर बनवलेला हा पुलाव यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा परत तूप यामध्ये घालतेय मी. पुलाव तुम्हाला त्यामध्ये जेवढा घालायचा असेल तेवढा घालू शकता, यामध्ये मी थोडासाच घातलेला आहे. आपण जो सुरुवातीला कांदा तळून घेतला तो तळलेला कांदा घालायचा आहे. बारीक कट केलेला पुदिना, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे.
हे आता आपल्याला बांधून घ्यायचं आहे. इथे आपण पाहू शकताय सुरुवातीला आपण हे केळीचं पान गॅसवरती गरम केल्यामुळे किती सॉफ्ट झालंय आणि त्यामुळे हे बांधायला आपल्याला एकदम सोपं जातंय. हे बांधल्यानंतर याला मी एक जाड दोरा बांधून घेते, म्हणजे हे ओपन होणार नाही. या पद्धतीने अगदी जास्त बांधायची गरज नाहीये, फक्त हे ओपन होणार नाही इतपतच हे बांधून एक याला गाठ बांधून घ्यायची आहे. हे गाठ बांधल्यानंतर एका बाजूला आपण पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. इथे यामध्ये अशा पद्धतीचं मी स्टँड ठेवलं आहे, यामध्ये एक प्लेट ठेवायची. या प्लेटमध्ये केळीच्या पानात बांधलेला पुलाव ठेवायचा आणि झाकण ठेवून फक्त 10 मिनिटे याला एक वाफ काढून घ्यायची आहे. पुलाव असाही खायला बेस्टच लागतो, पण केळीच्या पानामध्ये बांधून तुम्ही जर ही प्रोसेस केली तर त्याची चव अजून दुप्पट होते, कारण केळीच्या पानामधला जो फ्लेवर आहे तो त्या पुलावमध्ये उतरतो. 10 मिनिटे वाफ दिल्यानंतर हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. फक्त सोया आलू पुलावच नाही तर इतर कुठलाही पुलाव, कुठलीही biryani तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, त्याची चव 100% दुप्पट होते. अप्रतिम असा याचा फ्लेवर येतोय आणि मस्त असा हा आलू सोया पुलाव दिसतोय. याच्यासोबत मी फक्त दही कांदा घेतलाय, कारण या पुलावमध्ये सगळे फ्लेवर आहेत. अप्रतिम आणि भन्नाट चवीचा हा आलू सोया पुलाव बनवून तयार होतो. तुम्ही पण नक्की बनवून बघा. कशी वाटली ही आजची तुम्हाला रेसिपी मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.